Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे धुळे दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. आकडा वाढवायचा म्हणून फक्त निवडणुका लढणार नाही, अशी भूमिका महाविकास आघाडीतर्फे घेतली जाणार असल्याचे राऊत यांनी स्पष्ट केले.
शिवसेनेने जाहीर केलं आहे की जिंकलेल्या जागा ज्या आहेत, मग त्या शिवसेनेच्या असतील, त्या राष्ट्रवादी congres पक्षाच्या असतील किंवा त्या congresच्या असतील, जिंकलेल्या जागांवर चर्चा सध्या करायची नाही, हा एक सूत्र आहे. शिवसेनेनं महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस साली अठरा जागा जिंकल्या होत्या. अठरा. मला असं वाटतं त्या अठरा जागा कायम राहतील जिंकलेल्या. शिवसेना सातत्यानं महाराष्ट्रामध्ये तेवीस जागा लढत आहे. आमची भूमिका अशी आहे की त्या तेवीस जागांवर शिवसेनेची ताकद आहे. जिथे congresची ताकद आहे तिथे congres लढेल, जिथे राष्ट्रवादी congresची ताकद आहे तिथे राष्ट्रवादी congres लढेल. फक्त आकडा वाढवायचा म्हणून निवडणुका ह्यावेळेला लढायच्या नाही. जो जिंकेल त्याची जागा हे धोरण आहे.
राज्यातील जवळपास तेवीस जागांवर शिवसेना ही कायम लढत आली असून तेवीस मतदारसंघांमध्ये शिवसेनेची पकड कायम आहे. परंतु जिंकलेल्या अठरा जागा आमच्या कायम राहतील असा विश्वास देखील यावेळी खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.